चास तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत पिकअप पलटी होऊन झालेल्या अपघातात तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. कल्पेश लहू तोत्रे, वय 27, राहणार कुरवंडी, तालुका आंबेगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव असून त्याच्याबरोबरच असलेले रवींद्र महादू बेंगडे, रोशन जयसिंग तोत्रे हे जखमी झाले आहे. कल्पेश लहू तोत्रे, रवींद्र महादू बेंगडे, रोशन जयसिंग तोत्रे तिघे राहणार कुरवंडी, तालुका आंबेगाव हे कांद्याने भरलेली पिकअप मुंबई या ठिकाणी घेऊन जात असताना चास गावच्या हद्दीत रस्त्यावर पुलाचे काम सुरू असून तात्पुरत्या स्वरूपात केलेल्या रस्त्यावरून पिकअप जात असताना गाडी स्लिप होऊन घसरून पलटी होऊन अपघात झाला. अपघातात कल्पेश लहू तोत्रे जागीच ठार झाला असून त्याच्याबरोबर असलेले रवींद्र माधव बेंगडे, रोशन जयसिंग तोत्रे दोघेजण किरकोळ जखमी झाले आहे. घोडेगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून सदर रस्ता व्यवस्थित करण्याच्या सूचना सार्वजनिक विभागाला देण्यात आल्याचे सांगितले.
सदर पुलाचे काम चालू असताना फेब्रुवारी ते जून दरम्यान एक 2-3 वेळा अवकाळी पाऊस झाल्यामुळे तर इथे बाह्यवळण रस्ता जो काढला आहे त्यावरून पाणी जर गेल्यामुळे इथे दगडीची संरक्षण भिंत घातली होती, ती वाहून गेली होती. त्यावेळेस पण इथे एक दोन दुर्घटना टू व्हीलरच्या झाल्या होत्या, त्यामध्ये कोणती थोडक्यात दुर्घटना झाली. तर आता जी काल दुर्घटना झाली त्यात एक व्यक्तीचा मृत्यू झाला. पण आम्ही PWDला 26 तारखेला अर्ज दिला होता, 26/5/2025 रोजी. त्यावेळेस अवकाळी पाऊस झाला, संरक्षण भिंत वाहून गेली, त्यासाठी एक अर्ज दिला होता का बाह्यवळण रस्त्याला संरक्षण भिंत व्यवस्थितपणे घाला आणि बाह्यवळण रस्त्याला मुरुम वगैरे व्यवस्थित खडी टाकून बाह्यवळण रस्ता सुरक्षित करावा.
तास रस्त्याचं काम चालू असताना त्या पुलापाशी दुर्घटना कालला घडली आणि त्यामध्ये एक माणूस एक्सपायर झाला. तरी वारंवार ह्या रस्त्याला ह्या दुर्घटना पहिल्यापासून होतात, कारण तिथं कॉर्नर असल्यामुळं त्याला वाल कंपाऊंडची फार गरज आहे. तरी मी नामदार दिलीपरावजी वळसे पाटलांशी चर्चा करून वाढीव निधीची मागणी करून तरी ह्या वाल कंपाऊंड होणं गरजेचं आहे आणि तो त्या वाल कंपाऊंड झाल्यानंतर दुर्घटना होणार नाही. आणि त्या पुलाचं काम चालू असल्यामुळं पर्यायी रस्ता व्यवस्थित असावा, कारण येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यावाल्यांना फार तकलीफ होते. तरी व्यवस्थित रस्ता असता तर हा प्रकार घडला नसता. तरी कॉन्ट्रॅक्टदारांनी त्वरित आपला बाजूचा रस्ता तात्पुरता आहे तो ताबडतोब चांगला व्यवस्थित पुलाचं काम होईपर्यंत व्यवस्थित करावा ही बांधकाम खात्याला विनंती. तसेच बांधकाम खात्याने सुद्धा लक्ष देऊन हे काम व्यवस्थित घ्यावं अशी आमच्या 7 ग्रामस्थांची विनंती.
रस्ता गेली फेब्रुवारीपासून चालू आहे.
तर त्या रस्त्यावर आता पाऊस चालू झाल्याच्या नंतर अगोदर मोटरसायकलच्या 2-3 दुर्घटना झाल्या, पण त्याच्यात सुदैवाने जीवितहानी वगैरे काही झालेली नाही. पण कालची जी घटना झाली त्याच्यात एक दुःखद एका माणसाचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. तरी ह्या दुर्घटना टाळण्यासाठी आणि पर्यायी रस्ता व्यवस्थित काढून द्यावा आणि रस्त्याचं काम व्यवस्थित आणि आम्हाला इकडं खालच्या बाजूने ज्या बाजूला ॲक्सिडेंट वगैरे झाला आहे त्या बाजूने एक संरक्षण भिंत बांधून द्यावी, नामदार साहेबांनी निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती.
दक्षिणेच्या बाजूला.